चला तर आज आपल्याला पट्ट्याचं दर्शन घ्यायचं आहे आणि मस्तपैकी असा पट्टा तोडायला सुरू करायचा आहे. खूप छान अशी भेंडी लागलेली आहे. जेवढा पट्टा होईल ना तेवढा मी तुम्हाला दाखविते की भेंडी आपली किती झालेली आहे. खूप मोठे मोठे आहेत, तोडायला पण त्याला हो का काटे मोडालेत ना ह्याचे. खूप छान अशी गावरान भेंडी. आता जेवढा बी पट्टा होईल ना तेवढा पण तुम्हाला मी दाखवणार आहे पट्टा काढून किती झाला आहे आपल्याला ते. चवळीच्या शेंगा पण शेतातल्या चवळीच्या शेंगा आणि भेंडी जर अशी आपण पट्ट्याची तोडली ना तर दोन भाज्या होत्यात आपल्या, भेंडीची आणि बापरे बाप पट्टा तोडायची एक मला तर दमच लागला पट्टा तोडताना. बापरे, म्हणजे ते तुटना गेल्या त्याच्या झाडाची ना. खूप सुंदर खूप छान अशी भेंडी आणि शेंगा. हाताला ना ह्याचे काटे टोचत आहेत, छोटे छोटे काटे असते त्याला. चवळीच्या शेंगा पण आलेल्या आहेत. खाली पण छोटे छोटे झाड आहेत ना, छोट्या छोट्या झाडाला पण आहेत. मस्तपैकी भेंडी, चवळीच्या शेंगा बनविताना कशी बनवायची. हो का, इकडे एक छोटीशी भेंडी आहे. हो का, इकडे काय आहे, तर काही वरती पण आहेत अशा भेंड्या, खूप उंच गेलेली आहे भेंडीचं आणि वरी लागलेल्या आहेत अशा भेंड्या. तर खूप गावरान पट्टा आज तोडत आहोत आपण. आज सर्वांना देणार आहे पट्टा थोडा थोडा, ज्याने आपल्याला लावू लागलेत ना ते आपण ताईला, वहिनीला, एका भैयाला, ते आमच्या झाडं लावायला आहेत ना भैया, त्यांना पण देणार आहे मी. सर्वांना थोडं थोडं देणार आहे, कारण त्यांनी पण काय म्हणत होते, गावरान भेंडी खूप छान असते, बिना फवारण्याची. आपल्या जे बाजारात भेंडी येते ना ती फवारलेल्या असतात, विषारी औषधाची, आपण तसंच खातो. पण ही ना बिन फवारलेली आपली नैसर्गिक पाण्यावर नैसर्गिक त्याच्यावर आलेली असते, खात नैसर्गिक टाकलेला असतं ह्याला, त्यामुळे का ही भेंडी छान लागते. कसं हा शहरामध्ये ना असं बघायला भेटत नाही, पण खेड्यामध्ये असं खेड्याची जे लोक असतात ना शेतकरी वगैरे, कोणी कोणी हौशी असतात ते टाकतात. आणि सहसा तर असं कोणी टाकतच ना गेले आता. पट्टा पहिल्याचे जे वाळकं होते ना ते वाळकं टाकूच ना गेले तर, कारण का तर माणसं येतात ना, माणसं तुडवून जातात शेतातलं रान वगैरे, मग त्यांच्या तुडवण्यामुळं ना ते गच्च होतं, म्हणून लोक शेताने पेरायचं कमी केले. तर आता जरा जास्त झाली भेंडी, पिशवी हातात आवर ना म्हणून काय केले, त्याला खाली ठेवले आणि असं हाताने एक एक भेंडी तोडायला लागले. आता मी काय करणार आहे, इथं असं आतरणार आहे आणि हो का सुंदरपैकी भेंडी इथं टाकणार आहे. व्हिडिओ जरी मोठा झाला असला तरी क्षमा करा आणि बघा, कारण अशा गोष्टीमध्ये मला खूप आनंद भेटतो. आणि भेंडी आनंद आपल्याला ज्या गोष्टीमध्ये आनंद भेटतो ना ते आपण करायचं. दररोजची तर धावपळ असतेच आपली. सर्व दुःख दूर बाजूला ठेवून सर्व इच्छा मारून काही आपल्या इच्छाही पूर्ण करायच्या, असं जेणेकरून आपल्या मनाला चांगलं वाटेल. जगायला तर दुसऱ्यासाठी पण जगत असतो आपण, पण मस्तपैकी आपल्याला जे करावं वाटतंय ना, ज्या गोष्टीमध्ये आनंद भेटतोय ना, ती गोष्ट आपण आवर्जून करायची. तर हे का इकडे बी आहे चवळीच्या शेंगा, अशी चवळी चौकड लागलेली आहे. भेंडीवरच गेली, गेल्या वर्षीची आहे बरं. भेंडीचं झाड गेल्या वर्षीचं आहे, खूप पूड मोठं झालं. आणि हे का इकडं पण भेंडी आलेली आहे.
स्वतःच्या इच्छा ना अशा मारून ठेवायच्या नाहीत आपण. स्वतःसाठी पण आपण जगलं पाहिजे, म्हणजे जे आपल्याला करायचं ते केलं पाहिजे. आपल्या ज्या गोष्टीत रुची आहे, जी गोष्ट आपल्याला करावी वाटते ती आपण आवर्जून करायची. एक जिंदगी आहे, एक जिंदगी गेल्यानंतर कोण बघणार आहे मग? दुसरी जिंदगी म्हणतात का दुसरी जिंदगी येणार आहे म्हणून? नाही. तर त्यासाठी आपण आपल्या इच्छा नाही मारून ठेवायच्या. आज हे करू वाटाले ना तर हे करून घ्यायचं, ते करू वाटाले ना ते करून घ्यायचं. पण कशासाठी कुणासाठी दडपण आणायचं मनावरती आणि जगायचं दुःखात? तर मस्त राहा, चुस्त राहा. हो का, आपल्याला एवढी भेंडी भेटलेली आहे आज, आणि भेटलेली आहेत चवळीच्या गावरान शेंगा. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, आवडला का? आणि जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा व आनंदी व सुखी जगा. धन्यवाद. Bye bye, take care.